नमस्कार, वारणा न्यूज मध्ये आपले स्वागत. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न. शनिवार दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक एस एच इंगवले सर यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका एस डी पाटील मॅडम यांनी भूषवले. कार्यक्रमाची सुरुवात आद्य महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाच्या अध्यक्षा एस डी पाटील मॅडम यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक के सी सदावर्ते सर यांच्या हस्ते विद्यालयातील सर्व शिक्षिकांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयातील श्रुती दिवे, अद्वैता गायकवाड, तृप्ती पाटील, सृष्टी पाटील आदींनी सुंदर भाषणे केली. तसेच विद्यालयातील सर्व शिक्षकांनी उत्तम भाषणे केली. विद्यालयाचे मुख्याध्यापक अरविंद सदावर्ते सर यांनी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच महिलांनी सामाजिक, राजकीय, वैज्ञानिक संशोधन क्षेत्रात आपला ठसा निर्माण करावा असे सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ एस डी पाटील मॅडम यांनी आपल्या मनोगतात कर्तृत्ववान महिलांचा आदर्श घेऊन समाज, राष्ट्र निर्माण करावे, विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घ्यावी, आपल्या हक्कांसाठी आग्रही भूमिका घ्यावी असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस एच इंगवले सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन व्ही डी पाटील सर यांनी केले.
आदिशक्ती तू, प्रपंच शक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्र प्रगती तू. धन्यवाद. सर्व शिक्षिका व शिक्षिका यांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्यावेळेला मग ती मुलगी म्हणते, बाबा आईला फक्त एवढंच सांगा की तुमच्या मुलीचं जे नांदणं आहे ते कोपराच्या कळी एवढं आहे. तुमच्या मुलीचं जे नांदणं आहे ते कोपराच्या कळी एवढं आहे, ती समजून जाईल काय समजायचं ते. त्यांना थोडंफार समजलं होतं, पण या वाक्याचा पूर्ण अर्थ त्यांना उमगला नव्हता की काय नेमकं मुलीला सांगायचंय. वडील तिथून बाहेर पडतात आणि रस्त्याला जात असतानाच एक.